जेसीबी बुलडोजर लावून मुळासकट तोडून टाका.
F C रोडवर पुणे महापालिकेच्या बांधकाम विकास विभागाच्या वतीने जोरदार कारवाई करण्यात आली आहे. पुणे शहराला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी बेकायदेशीर पब्सवर कठोर कारवाई करावी, तसेच अंमली पदार्थांशी निगडीत अवैध बांधकामांवर बुलडोझर फिरवावा, असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे पोलिसांना दिले आहेत. त्यानुसार शहरात जोरदार कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये हॉटेल, बार, दुकाने यांचे फ्रंट आणि साईड मार्जिन मध्ये असलेली विनापरवाना शेड काढून टाकण्यात आल्या. यापूर्वी सुद्धा या सर्व हॉटेलवर कारवाई केली होती, मात्र संबंधितांनी परत शेड उभारल्या होत्या. यामध्ये पत्रा, प्लास्टिक कापड, ऑनिंग इत्यादीचा वापर केला होता. आज सुमारे बारा ते पंधरा व्यावसायिकांवर कारवाई करण्यात येऊन नऊ ते दहा हजार चौरस फूट जागा मोकळी करण्यात आली आहे. यामध्ये वैशाली हॉटेल, शिरोळे मॉलचा काही भाग, कल्चर हॉटेल इत्यादींचा समावेश आहे, अशी माहिती महापालिका बांधकाम विकास विभागाच्या वतीने देण्यात आली आहे.